आत्ता मेथीच्या भाजीचा सीझन आहे म्हणल्यावर सगळीकडे मेथीचीच भाजी दिसणार आणि भाजीचेच वेगवेगळे प्रकार दिसणार. तर असो, हाय हॅलो नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ समृद्धी मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमच्या सर्वांचे. मस्त इथे संध्याकाळ झालेली आहे आणि माझं रुटीन मी तुमच्याशी शेअर करते आहे थोडक्यात. तर इथे कपडे वगैरे घरामध्ये घेतले, ते छान घडी करून ठेवले, कारण ते असेच ठेवले ना तर ते खूप मोठा पसारा दिसतो घरामध्ये आणि कोणतंच काम सुचत नाही. त्यानंतर इथे भात ठेवला मी एक साईडला आणि म्हणजे रात्रीचं स्वयंपाक करायचा होता मला, तर नॉनव्हेज नाही व्हेजच बनवणार आहे. तर इथे ना मसाला करून घेतला, तर वांग्याचं भरलं वांगं करायचं आहे, रस्सा भाजी थोडक्यात. तर इथे कांदा वगैरे सगळं कट करून मस्तपैकी तेलामध्ये परतून वगैरे भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अद्रक लसूण देखील ॲड केलेला आहे. त्यानंतर मग इथे खोबरं भाजून घेतलं, त्यानंतर टॅमॅटो, तर कोथिंबीरसुद्धा मी कधी कधी भाजून घेत असते तेलामध्ये, छान लागतं आपण जे रस्सा भाजी बनवणार आहोत ती. त्यानंतर इथे चपात्या करायला घेतल्या लगेचच गरमागरम, कारण सकाळच्या चपात्या होत्या तीन ते चार आणि मेथीची भाजी पण होती बनवलेली, त्यामुळे भाजी नव्हती बनवायची, फक्त चपात्या भात आणि राईस बनवायचा होता. तर मुली पण एक साईडला खेळत होत्या, त्यांना टी व्ही वगैरे लावून दिला होता, त्या छान खेळत होत्या. त्यांचं काही शूट वगैरे घेतलं नाही, कारण मी समोर गेल्यानंतर बाळ लगेच रडतं आणि मग त्यालाच घेऊन बसावं लागतं, बाकी काही नाही. त्यामुळं मी त्यांच्यासमोरच गेले नाही शूट वगैरे घ्यायला. तर इथे ऑलमोस्ट चपात्या रेडी होत्या. मग इथे रस्साभाजी देखील करून घेतली वांग्याची. तर असं होता माझा आजचं रात्रीचं रुटीन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.